Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत केडगाव प्रभाग क्रमांक सतरामध्ये आज राजकीय चैतन्य पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी आज तीन जानेवारी रोजी ग्रामदैवत रेणुका मातेचं दर्शन घेऊन प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला. विकासाचा नवा अध्याय लिहिण्यासाठी शिलेदार आता मैदानात उतरलेत. प्रचारात आघाडी घेतलेल्या या पॅनलमध्ये अनुभवी आणि तरुण चेहऱ्यांचा संगम पाहायला मिळतोय. अ गट मयूर कन्हैयालाल भांगरे, ब ब गट अश्विनी सुमित लोंढे, क गट कमल जालिंदर कोतकर, ड गट मनोज शंकर कोतकर. सायंकाळी रेणुका माता मंदिरात महाआरती करून आणि नारळ वाढवून प्रचाराचा सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. केडगावच्या विकासासाठी युती सज्ज आहे असा संदेश यावेळी देण्यात आला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवून संधी दिली आहे त्याचे आम्ही नक्कीच सोनं करू. गेल्या काही वर्षात केडगावमध्ये झालेली कामं आणि आगामी काळात आम्हाला करायचं असलेल्या प्रभागाचा संपूर्ण कायापालट हाच आमचा अजेंडा आहे असं उमेदवारांनी ठामपणे सांगितलं.
आज आई जगदंबेच्या पावनभूमीत आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ आई जगदंबेच्या दारात आपण आज फोडलेला आहे आणि तिथून प्रचाराची सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रभाग क्रमांक सतराचे मयूरशेठ बांगरे अ, ब मधून सौ अश्विनी लोंढे, क मधून माझी पत्नी कमल जालिंदर कोतकर आणि ड मधून मनोज दादा शंकर कोतकर हे चारही उमेदवार दोन घड्याळ आणि दोन कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करावा एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.
आई जगदंबेच्या कृपेने, रेणुका मातेच्या कृपेने आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीला भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून आम्ही सामोरं जात आहोत. रेणुका मातेच्या कृपेने काल युतीचे पाच उमेदवार बिनविरोध झालेत. भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन उमेदवार असे पाच उमेदवार शहरातले बिनविरोध झालेत आणि साधारणतः त्रेसष्ट जागांसाठी ही निवडणूक आता होत आहे. पंधरा जानेवारीला मतदान रूपी आशीर्वाद सर्व जनता भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या मस्तकी ठेवणार आहे आणि मला नक्की खात्री आहे की एक मोठं बहुमत घेऊन भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती महानगरपालिकेत सत्तेत येईल. या शहरात पुण्यासाठीची जी कनेक्टिव्हिटी आहे त्यासाठी नगर पुणे इंटरसिटी, त्याचबरोबर व्ही आर डीच्या एअर स्ट्रीपवर पुढच्या काळात विमानतळ सुरू करणं असे मोठे प्रकल्प युतीच्या माध्यमातून आपण पूर्णत्वास आणणार आहोत. आणि मला नक्की खात्री आहे अहिल्यानगरमधली जनता, केडगावमधली जनता या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागं आपलं मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे. आज केडगाव प्रभाग क्रमांक सतरा मधील या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आपण करत आहोत. माझी केडगाव वासियांना एक नम्र विनंती आहे की आपण हे सगळे उमेदवार कार्यक्षम आहेत आणि या उमेदवारांच्या पाठीमागे आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं इथे मनोजदादा कोतकर पंधरा ड सतरा ड मधनं उभे आहेत. त्याचबरोबर सौ जाल कमल जालिंदर कोतकर ह्या सतरा क मधनं उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं मयूर कन्हैयालाल बांगरे हे सतरा अ मध्ये उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर सौ अश्विनी सुमित लोंढे ह्या सतरा ब च्या उमेदवार आहेत. या चारही उमेदवारांना घड्याळ आणि कमळ चिन्हावर मतदान करून आपण मोठ्या मताच्या फरकाने विजयी करावं अशी परत एकदा केडगाववासियांना, अहिल्यानगरवासियांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंतर्गत जे रस्ते असतील, गटारे असतील, अनेक विकासाचे कामं आपण मार्गी लावले. त्याचप्रमाणे केडगाव भागामध्ये जे पाच पाच सहा सहा दिवसाला जे पाणी सुटायचं त्यासाठी बऱ्याच दिवसापासून वर्षापासून पाठपुरावा चालू होता आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ बारा लाख लिटर पाणी त्या ठिकाणी आपण वाढून आणले. म्हणजे उद्या महानगरपालिकेच्या माध्यमातून जी काही आपल्याला पाण्याची आवश्यकता होती ती आपण या ठिकाणी त्यांच्याकडून तेवढं पाणी वाढून आणले आणि नक्कीच आता ते पाणी आपलं जसं नागरिकांना आवश्यकता होती तसं ते पाणी या ठिकाणी आणलंय. आता विरोधक उद्या या ठिकाणी टीका करतील की आम्ही केडगावला पाणी आणू, आम्ही केडगावला रस्ते करू आणि ज्या ज्या कोणाला सतरा नंबर प्रभागाचा विकास पाहायचा असेल त्यांनी म्हणणं फक्त एकदा मनोज कोतकरला येऊन भेटायचं आणि त्याच्या गाडीवरती पूर्ण प्रभागात फिरायचं आणि त्यांनी त्यांनी प्रश्न विचारायचे आणि मी त्यांना त्या ठिकाणी ते विकासाचे कामं दाखवू शकतो. की ज्यांचे आता बरेच जण सांगतात नाही नाही शहरातील ह्या प्रभागात इतके कामं झाले, त्या प्रभागात इतके कामं झाले, ते सगळे कामं या ठिकाणी एका पाच वर्षात पूर्ण होणार नाहीत. त्यासाठी आणखीन दहा वर्ष आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागतील आणि त्या विचार तोच विचार करून या ठिकाणी मी पुन्हा एकदा या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आपल्या समोर येत आहेत. नागरिकांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या. पुढच्या काळात जे काही आपले कामं पेंडिंग आहेत ते नक्कीच या ठिकाणी सोडवले जातील, एवढीच या ठिकाणी मी सर्वांना ग्वाही देतो.
प्रचाराच्या नारळावेळी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही.
प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.